Hi friend, good morning, शुभ सकाळ, ओम साईराम. आणि आज आम्ही चाललो आहोत शालेमध्ये मार्केट डे. तर चालत पोरांना थोडासा उत्साह प्राप्त करण्यासाठी चाललो आम्ही. आणि इकडे बघा आमची सगळी फॅमिली पण चालले. हाय. आणि तिकडे ताई सुद्धा, आमच्या ताईच्या गोळ्यांची आमची नवरीबाई पण आलेली आहे, छकुली सुद्धा आलेली. काल साखरपुड्याचे पायापडाचे पैसे भेटले तिकडे संपवाला ना छकुली. आणि इकडे आयशा सुद्धा. चला तर आपण आता जाऊया मार्केटला.
फास्ट मेकअप केले वहिनी.
काय हे शॉपिंग केले शाळेमधून. इकडं काकीने आमच्या काय काय आणलंय की पालक.
गुलाबजाम, भेल, नंतर शेंगदाणा लाडू, समोसा, नंतर फुल म्हणजे भाजी, पालक.
बघू बघू बघू, दाखव दाखव. बघा काकीने फुल शॉपिंग केले.
मटर दे 50चा.
मटर कर, 1 किलो मटर कर. पिशवी घे, पिशवी घे. हे इकडे बघा, इकडे शूटिंग चालू आहे.
काढला.
आपलं ब्लॉग बनवूया. ब्लॉग बनवूया. हा, बंद कर, बंद कर पिशवी. इकडे कर दे. बघू बघू काय आता कसा करतो.
जमला तो. घाई झाली. काय घेतलं ना आता खायला. आता इथं आल्यावर इडली घ्यायला. तो दुकानाचं नाव काय रे? नाव काय?
पिस्टन इडलीवाला.
पिस्टन इडलीवाला का? पिस्टन कुठे आहे?
तो पिस्टन बाप्पा कुठे
पिस्टनचा पप्पा कुठे आहे?
गेला?
कुठे गेला तू? आम्हाला इडली दे चल लवकर एक प्लेट.
अरे धंदा कसा करतोय असा?
जमशील तू? लवकर दे, पाहुणे पळून जातील.
ती नको देऊ बघ, हीच दे, ही सुकी चटणी दे. ती कुठे वाटे घेऊन फिरायची.
छी. माकवला तुम्ही सगळा. आम्ही देतो थांब.
काय घालू? बस.
घे कर पॅक. देऊ का? किती रुपये देऊ? पिस्टनच्या बाप्पा जवळ दिलं पैसे. दिलं तरी घे 20 रुपये, 10 रुपये दे मला परत.
पडलं ते पण पैसे.
पडलं हे.
कसे लागतात? झाला वाटतं, कमाई झाली रे तुझी.
दादा, तुझं नाव काय?
सक्षम.
जोरात बोल.
सक्षम.
काय काय आणलं तू? काय काय आणलं विकायला?
मुलं आहे, परत कोबी आहे, फुलं आहे, परत फ्लावर,
मटर,
मटर आहे, मिरची आहे, लसूण,
बटाटी,
लिंबू आहे, कांदा, बटाटे, टोमॅटो.
दाखव काहीतरी करताना भेलबिल बनव. आहे. हा, ओके ओके. हा, अरे, नाव बोल.
दर्शन नाव सांग तुझा.
दर्शन. तू काय काय विकायला आणलं? बोल.
गुलाबजाम बोल.
हा. बोल
पोहे.
नाव.
आपल्या पोहे झाला. काव्या मच्छिंद्र टकले, चायनीज भेल आणि मंचुरियन. माझे नाव समर्थ कैलास तुळुले.
काय
समर्थ कैलास तुळुले.
काय आणलंय तुम्ही विकायला?
इडली सांबर, खोबऱ्याची चिटणी, मक्की चिवडा, भाकरवाडी, अजून 5 रुपयाचे लाडू.
ओके ओके.
शिंदे आणि
काय आणलंय तुम्ही विकायला?
लिंबू सरबत आणलेला आणि पाणीपुरी, शेवपुरी आणि आपल्याला समोसा, पॅटी सगळे.
सांग.
पार्थ राजेश पाटील.
काय आणलं विकायला?
समोसा 10 रुपयाला.
समोसे 10 रुपये. जोर. काय आणलं विकायला? नाव सांगा तुझा.
दृष्टी.
पूर्ण नाव सांगायचा.
दृष्टी आणि रुद्रे.
काय आणलं विकायला?
कलिंगड. लिंबू सरबत.
अरे,
जतीन महेश ठाकूर. जतीन महेश ठाकूर.
काय आणलं विकायला?
काकड्या, कलिंगड, लिंबू सरबत आणि मुळ्याची भाजी.
मुळ्याची भाजी. ओके.
नवी राहुल राजगुरे.
काय आणलं विकायला बाय?
क्लिप आपला गुलाबजाम.
ओके.
हाय हाय.
हाय. आता तुझी सांग
मला चापा घेतली. गुलाबजाम.
नाव,
द्राक्षा.
पूर्ण नाव सांगायचा.
द्राक्षा.
काय आणलंय? गुलाबजामुन. ओके, बोल
नील नानासा Hatmode.
काय आणलं विकायला? तुझं स्टिकर सांग, पूर्ण नाव सांग. शेकटा शेंगा आणल्यात काय?
रोहिदास हातमोडे.
हा, काय आणलंय तुम्ही?
थंडा आणि आवला.
थंडा आणि आवला.
आवला.
आवला कुठे आहे? आवला आहेत का तोंडले आहेत ते? आवला आहेत काय? तुझं नाव सांग.
ऋषभ Hatmode.
तुम्ही काय आणलं विकायला?
शांगा.
शेंगा.
श्रेया अविनाश.
तुम्ही काय आणलं विकायला? कलिंगड. हे तुझं नाव काय? पूर्ण नाव सांगायचा. काय आणलं विकायला? पाणी बोतल. हाय फ्रेंड, इकडे बघा आपल्या गावातले सगळे मुलांना सहकार्य करतात आणि सगळे शॉपिंग करून मोकळे झालात पिशव्या भरून. <laughs> हाय हाय फ्रेंड, फायनली आम्ही बाजारात सगळी शॉपिंग सगळ्यांची झालेली आहे आणि आता आपण सरांना विचारूया का त्यांचा उद्देश काय आहे बाजार भरवण्याचा. चला आपण सरांना भेटूया, मॅडमला भेटूया.
हा, आज आम्ही आमच्या गिरवले शाळेमध्ये लहान मुलांचा बाजार भरवलेला आहे. त्याला आपण मार्केट डे म्हणून पण साजरा करतो. त्याच्यामध्ये विविध मुलांनी कुणी पालेभाजी आणलेली आहे, कुणी शेकट्याची शेंगा पदार्थ आणलेले आहेत. आणि हा भरवण्याचा आमचा मूळ उद्देश हा आहे की मुलांना व्यवहारिक ज्ञान मिळावं किंवा त्यांना जर सुटे पैसे द्यायचे असतील तर गणिती ज्ञान जे आपल्या व्यवहारिक ज्ञानामध्ये अप्लाय होतं तर ते एक परफेक्ट मुलांना यावं, जमावं, याच्यासाठी हा या उपक्रमाचा हा छानसा उद्देश आहे.
Thank you. Hi friend, सरांचा आणि मॅडमचं तर तुम्ही बघितलेलं आहे. आता आपण आपल्या इथे सरपंच आणि उपसरपंच पण इथं आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांना हा बाजार कसा वाटला ते विचारूया.
प्राथमिक शाळा गिरवले येथे आज एक मार्केट भरवला गेलेला आहे. पहिली ते पाचवी पर्यंतची मुलं आहेत तिथे. एक मुलांना व्यवहाराचं ज्ञान समजावा, बाजारामध्ये कसा व्यवहार करावा किंवा काय करावा, मार्केटमध्ये वस्तू घेताना कशी बार्गेनिंग करावी, हे त्यांना माहिती व्हावं. आणि व्यवसाय केल्यानंतर व्यवसायातून कसं आपण दोन पैसे प्रॉफिट कसे आपण मिळवता येईल. आता काय झालंय, युग असं झालंय का नोकरी जास्तीत जास्त हायर शिकणारा मुलगा असेल तो नोकरीच्या याच्यावर होतो. पण जर समजा आज 60-70% जरी मुलगा असेल तरी त्याला व्यवसायामध्ये झोक घेतली पाहिजे. व्यवसायामध्ये अडून राहत नाही. नोकरीवाला माणूस हा 8 तास गुंतलेला राहतो आणि घरी येऊन सुद्धा त्याला डोक्यामध्ये तीच कल्पना, बाबा नोकरी आज उद्या हे काम कर ते काम कर, पण नोकरी पण धंदे व्यावसायिकवाल्याला कसं असतं, फ्री माइंड, चला 2 दिवस काम केलं 2 दिवस फ्री राहू शकतो. दुसऱ्या कामगारांवर आपण त्याची जबाबदारी टाकून त्याला एक वेगळा सेफ साईड मिळतो. म्हणून प्रत्येकाने व्यवसायामध्ये झुंकलं पाहिजे, हे माझं मत आहे.
भाऊ तू पण थोडस बोल.
काय नाव ठेवलं मार्केटचं?
प्राथमिक शाळा गिरवले.
प्राथमिक शाळा.
प्राथमिक शाळा गिरवले. इथे छोट्या मुलांचं मार्केट भरलं आहे, मस्त मार्केट भरलं आहे आणि कमी पैशामध्ये सर्व गोष्टी भेटतात.
सर्वांनी यायचं मार्केटला आपण.
आणि सर्वांनी खूप प्रोत्साहन केलेलं आहे
हा तसंच या मार्केटचं नियोजन करताना शाळा समिती, शाळेचे शिक्षक जिवडे सर, मॅडम यांनी खूप मेहनत घेतली.
आपले
कसं आहे माहिती का, मुलांना नुसतं शिक्षण शिक्षणच नाही, पण हे जे बाजाराची सुद्धा माहिती लोकांना, एक पहिली ते पाचवीचीच मुलं आहेत, त्यांना हे माहिती होणं गरजेचं आहे.
माहिती पाहिजे. बरोबर.
ग्राउंडवर सुद्धा काय चालतं हे त्यांना माहिती होणं गरजेचं आहे. चांगला उपक्रम लागलेला आहे, आमची त्यांना शुभेच्छा.
Thank you साहेब, धन्यवाद साहेब.
ना. तू पण बोल बोल थोडंफार, कसा वाटला कार्यक्रम तुला?
मी तर काय बोलणार, कार्यक्रम एक नंबर आहे, लय मस्त. मुलांना असं जर असं लहानपणापासून जर सवय लागली तर उद्या मोठे झाल्यानंतर ते काहीतरी व्यवसाय करू शकतात.
हा.
आणि सरांनी मस्त आयोजन केलेलं आहे. सरांचं पण आणि मुलांचं पण, मुलांनी पण प्रोत्साहन केलं आहे, मुलांना पण लाजत लाजत नाही, मस्त ते हे करतात, व्यवसाय करतात. त्यामुळे सर्वांचं धन्यवाद. आणि आम्हाला आता स्वस्तात मिळाले, आम्ही डबा भरले, दोन पिशव्या भरल्यात, दोन पिशव्या भरलेल्या आहेत मी, मला मस्त स्वस्तात मिळालं सगळं.
आणि नारायण पण डबा भरून घेतलाय बघा.
धन्यवाद सर्वांचं. बस.
चला तर आपण मुलांची तर भेट घेतलेली, आता आम्ही पण काहीतरी खाऊन घेतो आणि बघू आता, बघू काय काय ते. हाय, इकडे वहिनी भेल बनवले, वहिनी पण प्रोत्साहन करतो. <laughs> आयशा बोल, तुला कसा वाटला, काय खाल्ला भेल खाल्ली, कशी वाटली?
एक नंबर, सगळा मस्त आहे, खूप भारी वाटलं.
हा.
पण आम्ही लेट आलो. आता आम्ही भेल घेतलाय खायला. या खायला सगळ्यांनी.
हा? दिला ना वहिनी, तुम्ही पण मला काय ते.
मुलांना नवनवीन आयडिया मिळाल्या आणि सर्वांनी त्यामध्ये उत्साहाने सहभाग घेतला. सर्व काही छान आहे.
या थोडा थोडा घेतली घेतली, बोला थोडा थोडा.
लहान मुलांचा आठवडी बाजार आहे शाळेच्या, तर आम्हाला खूप छान वाटलं आणि त्यांना पण महिलांनी वस्तू विकत घेतल्या, प्रोत्साहन वाटलं आणि त्यामुळे त्यांना ज्ञान सुद्धा मिळालं आहे विकत घेण्याचं, खरेदी करण्याचं. त्याच्यामुळे त्यांना छान वाटलं आणि खूप छान छान पदार्थ आहे. आम्ही सर्वांचा लाभ घेतलेला आहे पदार्थांचा आणि काही काही भाजी वस्तू घेतलेल्या आहेत.
इकडे बघा दोन दोन पिशव्या भरल्यात आणि तिकडे बघा त्याही पण दोन दोन पिशव्या, पण त्या लाजतात अजून. <laughs> इकडे वहिनी सुद्धा बॅग भरले. हा
आम्ही खूप सारी शॉपिंग केलेली आहे, त्याच्याने आमची पूर्ण पर्स खाली झालेली आहे.
खाली झालेले.
घरी चाललो.
हा?
हे बघ मी काय काय घेतलं.
आईने बघा आईची मोठी पिशवी भरलेली आहे डायरेक्ट.
आपण आता एवढं पण टाकली आणि म्हटलं काहीतरी आपल्या पोरांसाठी आपण करायला पाहिजे काहीतरी.
हो म्हणून आईने पण
घेतला,
हो
शेवटी पोळ्या घेतल्या, एक लाडू घेतला. आपलीच पोरं आहेत ना, कॅरवायला नाही मग बघा आता शाळेसाठी काहीतरी करावं असं वाटतं पण
हो हो ना वाटतंय बरोबर. जोरात जोरात जोरात.
लिंबू सरबत, लिंबू सरबत,
हाय फ्रेंड, मी पण आता भेल खातोय, मी पण खातात भेल आणि मी पण नीलकडून भेल घेतोय. नीलने खूप छान भेल बनवले.
नील गल्ल्यावर बसलाय.
<laughs>
मला असं वाटतं का या पोरांनी प्रत्येक 15 दिवसाला बाजार असं भरायला पाहिजे आणि गावातल्या लोकांनी त्यांना खरेदी करायला पाहिजे.
हो ना, खरंच खरंच खूप काही नवीन नवीन आयटम खायला भेटतात आपल्याला आणि गावांनी पण भरपूर प्रोत्साहन केलेलं आहे.
हे मुलांना पण असतात त्याच्यासाठी.
चला तर आता मी भेल खाऊन घेतो आणि नंतर आपण भेटूया.
हे बोल बोल,
नाव सांग,
दिल्या तुझं नाव का सांग.
नाव.
गणपतच्या पोऱ्या.
आमचे व्हिडिओ बघता ना तुम्ही? व्हिडिओ बघता काय मग तुम्ही आता व्हिडिओ मध्ये दिसेल. हाय फ्रेंड, फायनली आता आम्ही बाजारातून चाललो आणि इकडे बघा सगळे काय काय घेताय. चुकून दाखव, शकटाई शेंगा आयशाने तर 2-3 पिशव्या भरल्यात, वहिनी पण सुद्धा. चला तर आता आपण आणि गायनी पण क्लिप घेतल्यात. चला तर आपण आता जाऊया. इकडे मावशीने सुद्धा काही ना काही घेऊन चालले. चला तर आता आपण जाऊया घरी. आणि